सोलापुरातील महावीर चौकात तिन्ही लहान मुलांसह भीक मागणारी महिला आढळून आल्यानंतर झुसासी सामाजिक संघटनेच्या वतीनं मुलांची सुटका करण्यात आली.
लहान मुलांना सोबत घेऊन भीक मागण्याचा केविलवाणा प्रकार समाजात वाढीस लागला आहे. यातून निष्पाप बालपण उद्ध्वस्त केलं जात आहे. अशा प्रकाराविरुद्ध झुसासी सामाजिक संघटना पुढं येत आहे. महावीर चौक इथं तीस वर्षीय महिला आणि तिच्यासोबत तीन वर्षांचा एक आणि दहा वर्षांचा एक अशी दोन मुलं भीक मागताना आढळून आली. तेव्हा झुसासीचे अध्यक्ष जुबेर वळसंकर आणि त्यांच्या टीमनं त्वरित घटनास्थळी पोहोचून परिस्थितीची दखल घेतली. त्यांनी तात्काळ चाइल्डलाईन आणि एकशे बारा क्रमांकावर पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी महिला आणि मुलांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात नेलं. तिथून त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. त्यानंतर सर्व कायदेशीर प्रक्रिया बालकल्याण समितीमार्फत पार पाडण्यात आली.